श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी सेवा प्रचिती औरंगपूर या यूट्यूब चॅनलवरती आपले सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी आपल्याला खूप काही प्रभावी तोडगे देणार आहे. ज्यावेळेस आपल्या घरामध्ये मुलं चिडचिड करतात, बायको चिडचिड करते, पती चिडचिड करतो, घरामध्ये सारखा चिडचिड्यापणा चालू असतो, मग ते कोणत्याही प्रकारची चिडचिड्यापणा असेल, ह्या चिडचिडीमुळे होतं काय की आपल्या घरामध्ये आध्यात्मिक वातावरण राहत नाही, घरामध्ये सुखशांती राहत नाही, घरामध्ये पैसा येत नाही, घरामध्ये पैसा टिकत नाही. म्हणून या घरातल्या कटकटी होण्यासाठी आपल्या मुलाने चिडचिडपणा करू नये, आपल्या पतीने चिडचिड्यापणा करू नये, आपल्या बायकोने चिडचिडापणा करू नये. म्हणून मी आज आपल्या एक शिवकवच ही एक पेटी घेऊन आलेलो आहे. आणि या शिवकवच पेटी जेव्हा आपण बघितली तर एक छोटीशी आहे, पण ही शिवकवच पेटी मी आपल्याला देणार आहे. आणि या शिवकवच पेटी जर आपण असं हे जर बघितलं तर ही शिवकवच जी पेटी आहे याच्यामध्ये काही अशा वनस्पती आहे की शक्यतो यामध्ये एक मोती आहे. आणि हे जे मोती आहेत हे मोती जर चुकून आपल्या मुलाच्या, पतीच्या, चिडचिड करणाऱ्या माणसाच्या गळ्यात बांधवा जर ताईत बनवून, तर मग हा ताईत बनवायचा कसा की यामध्ये ज्या वनस्पती आहे ह्या सगळ्या वनस्पती घ्यायच्या, एका लाल कापडामध्ये एका छोट्याशा कापडामध्ये व कापडावरती ठेवायच्या आणि कापडावरती ठेवल्यानंतर शुद्ध पाणी घेऊन ओम नमः शिवाय म्हणून असं जल त्यावरती शिपायचं आहे. आणि त्याच्यानंतर त्या वनस्पती हातात धरून किंवा हात ठेवून 108 वेळेस ओम नमः शिवाय हा जप करायचा आहे. असा जप केल्यानंतर स्वामींना विनंती करायचा आहे. शक्यतो एखाद्या मंदिरात जाऊन जिथं पिंड असेल महादेवाची तिथं जर आपण केलं तर अतिउत्तम, आणि आपण घरी केलं तरी चालेल, पण पिंड जर भेटेल, मंदिर जर भेटेल तर आपण अतिउत्तम. म्हणून त्यावरती हात ठेवून 108 वेळेस ओम नमः शिवाय म्हणायचं आहे. आणि हा जप झाल्यानंतर याच्यातल्या ज्या वनस्पती आहे मोतीसह ते आपलं एक याच्यामध्ये आपण एक ताईत आहे, काही वनस्पती आहे त्याच्यामध्ये त्या टाकायच्या आहे. आणि त्या तायतामध्ये टाकल्यानंतर तो ताईत पॅक करायचा आहे. आणि यामध्ये एक पचरंगी असा एक धागा दिलेला आहे, त्या धाग्यामध्ये जर आपण बांधला मग तो पतीच्या गळ्यात असेल, आपल्या मुलीच्या गळ्यात असेल, आपल्या मुलाच्या गळ्यात असेल, आपल्या पत्नीच्या गळ्यात असेल, कोण जो व्यक्ती चिडचिडापणा करेल त्याच्या नाही तावीत गळ्यात बांधण्यात आला तर त्याने पॉकेटमध्ये खिशात ठेवला तरी चालेल, मग त्याच्या पाकिट किंवा खिशात ठेवला तरी चालेल. असं जरी केलं तर आपल्या पतीची चिडचिडापणा थांबणार आहे, आपल्या पत्नीची चिडचिड्यापणा करणार थांबणार आहे, आपला मुलगा चिडचिड्यापणा करणार नाही. म्हणजे जे कोणी गावामध्ये व्यक्ती चिडचिड्यापणा करेल त्याच्या गळ्यामध्ये हा ताईत बांधायचा आहे. असं आपण करावं आणि कुलदेवतेला विनंती करावं. असं आपण जर केल्यास आपल्या गावातील चिडचिडापणा थांबेल, अशक्यही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.